हॅलो अँड नमस्कार, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज दिवस 17वा. आजची आपली Learning अशी की तुम्ही तुमचे एन्व्हायरमेंट कॉन्शियसली चूज करा, म्हणजेच तुम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये राहता त्याबद्दल जागरूक राहा. प्रत्येक दिवशी तुम्ही तसेच बनत जाता ज्या लोकांसोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ असता. हे तुम्ही माना किंवा नका मानू, तुमचा प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक सवयी, इवन तुमचा कॉन्फिडन्स आणि प्रत्येक ड्रीम हळूहळू तुम्ही राहणाऱ्या असोसिएशनप्रमाणे शेप घेतं. त्यामुळेच तुमची असोसिएशन म्हणजे ज्या लोकांसोबत तुम्ही राहता ती लोक कॉन्शियसली जाणीवपूर्वक निवडणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं पूर्ण आयुष्य बदलत जातं. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, त्यामुळे आयसोलेशनमध्ये तो ग्रो होऊ शकत नाही. आपल्या ग्रोथसाठी एन्व्हायरमेंट महत्त्वाचा म्हणजेच अविभाज्य असा घटक आहे. एखाद्या बीप्रमाणे बी जर फर्टाईल मातीमध्ये टाकली तर ती एफर्टलेसली सुंदरपणे ग्रो होणारच. त्याचप्रमाणे निकृष्ट दर्जाच्या मातीमध्ये जर ती बी टाकली तर त्याला सर्वायवल करायलासुद्धा तेवढाच त्रास होणार. असोसिएशन खरंच का एवढी मॅटर करते? तर तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला इन्फ्लुअन्स करत असतात. तुम्ही स्वतःला कसे पाहता, तुमचा बिलीफ कसा आहे, तुम्ही चॅलेंजेसला कसे रिस्पॉन्ड करता, तुम्ही शांती किंवा स्ट्रेस, काळजी डेली किती कॅरी करता, तुमचे डिसिजन फर्म असतात का, तुम्ही स्टँड घेता का, कोणत्या गोष्टींना तुम्ही प्रायोरिटीवर ठेवता, करिअर ऑप्शन्स, कधी कधी तर तुमचे रिलेशन्स पण इन्फ्लुअन्स होतात या असोसिएशनमुळे. असोसिएशन दोन प्रकारच्या असू शकतात. एक तर तुम्हाला ग्रो किंवा एक्सपांड करेल, ज्यात मग असे सेट ऑफ लोक असतील जे ग्रोथसाठी एनकरेज करतील, तुमची प्रोग्रेस सेलिब्रेट करतील, कंप्लेंट्सबद्दल नाही तर सोल्युशनबद्दल सतत चर्चा करत असतील, विजन ड्रिवन असतील, तुमच्या बाउंड्रीज, व्हॅल्यूज, एथिक्स, प्रायोरिटीजचा रिस्पेक्ट करत असतील, प्रत्येक वेळी नवनवीन काहीतरी करण्यासाठी तुम्हाला इन्स्पायर करत असेल, तरच नक्की तुम्ही एक्सपांडिंग असोसिएशनमध्ये आहात, म्हणजेच चांगल्या असोसिएशनमध्ये आहात. This association is perfect for you. जेव्हा अशी असोसिएशन असते तेव्हा तुम्ही खूप हॅपी, फ्रेश फील करता. एक दुसरी प्रकारची असोसिएशन अशी असू शकते ज्यात अशा प्रकारचे लोक राहतात की जे सतत इतरांना क्रिटिसाइज करतात, कंप्लेंट करत राहतात, प्रत्येक गोष्टीसाठी इतरांना ब्लेम करत असतात. त्यांच्यासाठी संशय करणे, कारणे देणे, भीती, चिंता या सर्व गोष्टी नॉर्मल असतात.
तुमच्या स्वप्नांवर हास्य करणे, टॉन्ट मारणे, तुम्हाला कमी फील करून देणे, तुम्हाला गिल्ट देणे, तुम्हाला स्टक ठेवतात, जुन्या गोष्टी वारंवार आठवून देतात ज्या तुमच्यासाठी त्रासदायक आहे. अशी लोक तुमची एनर्जी ड्रेन करत असतात. तुम्हाला त्यांच्या सानिध्यात हेवी, कन्फ्युजिंग, एक्झॉस्टिंग फील होतं. अशा लोकांची असोसिएशनमध्ये जर तुम्ही असाल तर हा रेड फ्लॅग आहे. लवकरात लवकर ही असोसिएशन सोडा. ते एनर्जी सकर्स आहेत, ते तुम्हाला कधीच ग्रो होऊ देणार नाहीत, लक्षात ठेवा. तुमच्यासारखे म्हणजेच प्रत्येक फॅमिलियर व्यक्ती तुमच्या भविष्यासाठी योग्य नाही. प्रत्येक तो व्यक्ती जो तुमच्या प्रेम करतो तो तुमची ग्रोथ कशात आहे हे समजणारा नाही. That's completely okay. हा तुमचा कॉल असतो, कोणाशी काय आणि किती शेअर करायला हवं ते. जेव्हा तुम्ही तुमची असोसिएशन वाईजली चूज करता तेव्हा तुम्ही स्वतःला सांगता, माझी शांती माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, माझे स्वप्न प्रोटेक्शन डिझर्व करतात, माझी एनर्जी जपणं माझं काम आहे. तुम्हाला कोणाशीही भांडण करण्याची गरज नाही, कोणाला एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही. काही वेळेस प्रॉपर डिस्टन्स मेंटेन करणं हा स्वीट डिसिजन असू शकतो. ज्या ज्या वेळेस तुम्ही नवीन लोकांना भेटता त्यावेळेस स्वतःला विचारा, या व्यक्तीच्या सानिध्यात मी एनर्जाइज्ड की एक्झॉस्टेड फील करते? ही लोक तुम्हाला पुढे जाण्यास सपोर्ट करत आहेत का, की सारखं सारखं तुम्हाला भूतकाळात नेत आहेत? आणि सर्वात इम्पॉर्टंट, तुम्ही सेफ, सिक्युअर फील करता का या लोकांच्या सानिध्यात? याचा आन्सर तुमच्या बॉडीला ऑलरेडी माहीत असतं. रिलेशनशिपमध्ये जाताना सुद्धा या गोष्टी लक्षात घ्या. तुमचा पार्टनर कसा आहे, तुम्हाला हेल्प करतो का, सपोर्ट करतो का ग्रो होण्यासाठी, की सतत खाली खेचतो, तुमच्या स्वप्नांवरती हसतो, तुम्हाला कमी लेखतो. जर तशा रिलेशनशिपमध्ये असाल तर तो पार्टनर तुमच्यासाठी योग्य नाही. आपण ज्या 5 लोकांच्या सानिध्यात सतत वावरत असतो त्यांचेच ॲव्हरेज बनतो, हे तुम्ही नक्की कधी ना कधी ऐकलंच असेल. त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्ही जे नसता ते कालांतराने बनतच जाता. तुम्हाला श्रीमंत, सक्सेसफुल व्हायचं असेल तर अशीच संगत निवडा. ग्रोथ माइंडसेट असलेल्या लोकांशी मैत्री करा. तुम्ही इथे अफर्मेशनचा देखील वापर करू शकता, जसे की I choose people who support my growth. I allow to change, grow and evolve. My association reflects my highest self. I release connection that drain my energy. आजची Learning सुंदर, सक्सेसफुल, अबंडंट आणि लव्हिंग लाईफला लीड करण्यासाठी बेस आहे. सो डेफिनेटली तुमची संगत कॉन्शियसली निवडा. ही आपली 2025मधली सर्वात इम्पॉर्टंट लर्निंगपैकी एक आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की त्याला लाईक आणि शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर त्याला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन लर्निंगसोबत. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या मनाची आणि भावनांची विशेष काळजी घ्या.